सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी. डॅश डॅश रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत सात. डॅश डॅश रावांचे नाव घेऊन पाऊल टाकते आत. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात. डॅश डॅश रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. डॅश डॅश रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले. डॅश डॅश रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. जमले आहेत सगळे दारात. डॅश डॅश रावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. नागपूरची संत्री रसरशीत आणि गोड. डॅश डॅश रावांचे नाव घेते आता तरी वाट सोडा. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट. डॅश डॅश रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. डॅश डॅश बोर्डची लेक झाली डॅश डॅशची सून. डॅश डॅश रावांचे नाव घेते गृहप्रवेश करून. शुभवेळी शुभ दिनी आली आमची वरात. डॅश डॅश रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात. डॅश डॅश रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या दारात. जमले आहेत सगळे डॅश डॅशच्या दारात. डॅश डॅश रावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. माझ्या डॅश डॅश रावांचा चेहरा आहे खूपच हसरा. टेन्शन प्रॉब्लेम्स सगळे क्षणामध्ये विसरा.